नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला मित्रांनो, आपण पाहूया आजची मुख्य आपली ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या बाबतीत शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे शासन निर्णय निर्गमित दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. यानुसार शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई बत्तीस यांनी शासन निर्णय दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केला. या शासन निर्णयाचा विषय हा आहे, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस चे अनुदान वितरण करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. शासन निर्णयात वापरलेले संदर्भ. हा शासन निर्णय निर्गमित करताना शासनाने मागील छप्पन संदर्भ विचारात घेऊन सर्व संदर्भानुसार शासन निर्णय घेण्यात आला आहे. प्रस्तावना. उपरोक्त विषय व छप्पन संदर्भानुसार शासन निर्णयाची प्रस्तावना करण्यात आली आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे सन महाराष्ट्र राज्य पुणे सहसचिव उप आणि उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि विचाराधीन असल्यामुळे शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयात काय गोष्टी निर्गमित केल्या आहेत ते आपण आता पुढील प्रमाणे पाहूया. ऍक्च्युअली शासन निर्णय उपरोक्त विषय आणि संदर्भ तसेच प्रस्तावनेत नमूद केलेल्या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण क्रीडा विभागाने शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णय असे स्पष्टपणे नमूद केले आहे की सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अर्थसंकल्पीय झालेल्या व वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याची मान्यता देण्यात येत आहे. या शासन निर्णयात तीन लेखा शीर्षकाखाली अनुक्रमांक एक, अनुक्रमांक दोन, अनुक्रमांक तीन अंतर्गत निधी शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ खाली अनुक्रमांक एक वर चार हजार पंचवीस हजार कोटी रुपये सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण तसेच जनजाती क्षेत्र आणि सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्याला आणि त्यांच्या तुकडीला सहाय्य करण्यासाठी आणि सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण अंतर्गत शिक्षकाचे वेतन वितरित करण्यासाठी दिले आहे. अनुक्रमांक दोन च्या लेखा शीर्षकाखाली संद शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार, कर्ज, घर बांधणी, अग्रिमे रकमे लेखा शीर्षक अंतर्गत सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांना प्राप्त करून दिलेला निधी पाच हजार पाचशे हजार कोटी रुपये बिम्स प्रणालीवर प्राप्त करून दिला आहे. अनुक्रमांक तीन लेखा शीर्षका अंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार आणि घर बांधणी यासाठी आणि मोटार वाहन खरेदी करण्यासाठी संदर्भातील खरेदी अग्रिम बिम्स प्रणालीवर शिक्षण आयुक्त महाराष्ट्र पुणेच्या पुणे यांच्या अधीनस्थ ठेवून अधीनस्थ ठेवून वितरण करण्यासाठी नऊ हजार नऊ हजार नऊशे एकतीस हजार कोटी रुपये निधी विशिष्ट लेखा शीर्षका अंतर्गत मान्यता देण्यात आली असून उपरोक्त तिन्ही संदर्भात शासन निर्णयाद्वारे मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यामुळे आता शासकीय व निमशासकीय या यांच्या ऑक्टोबर महिन्यांचा शिक्षकांचा, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचा महिन्याचा ऑक्टोबरचा पगार करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यामुळे आता लवकर पगार वितरित होणार आहे. या शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण व माध्यमिक शिक्षण या संदर्भातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे सर्व पगार वितरित वितरित करण्याचे शासन निर्णयानुसार आदेश देण्यात आले आहे. या तिन्ही अनु अनुक्रमांकानुसार निधी वितरण करण्याकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वित्त वर्षात भीम्स प्रणालीवर निधी उपलब्ध करून दिलेला उपरोक्त वितरण करण्यासाठी शासन निर्णयात दिलेल्या विविध अटी आणि शर्ती शासन निर्णयातील एकवीस सूचनेनुसार निधी वितरित करून सर्व तरतुदी विचारात घेऊन संदर्भित अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेत सर्व निधी वितरित करण्यात यावे. यात कोणत्याही प्रकारची कसूर होणार नाही याची दक्षता घ्यावी. निधी वितरण करण्यास कसा करायचा या संदर्भात शासन निर्णयात सूचना एक ते एकवीस बाबीपर्यंत सूचना दिल्या आहेत. सर्व सूचना वाचून सूचनेचे पालन करून अनुदान वितरण करताना कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता नियंत्रक अधिकारी यांना देण्यात आली आहे. ज्या उद्देशाने शासन निर्णयात निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे त्या लेखा शीर्षकाखालीच अनुदान वितरित करून खर्च करण्यात यावा आणि निधी आणि इतर कोणत्याही लेखा शीर्षकाखाली वळती करता येणार नाही हेही लक्षात घेऊन निधी वितरण करून दरमहा शासनाच्या दहा शासनाला दहा तारखेपर्यंत सादर करावा अहवाल आणि या संदर्भातील दिलेल्या सूचनेचे पालन करून संबंधित अहवाल शासनाला सादर करावा यासाठी हा शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मध्ये संकेतस्थळावर शासन निर्णय उपलब्ध करून देण्यात आला आहे. या शासन निर्णयाचा संकेतस्थळावर संकेतांक वीस पंचवीस दहा तेरा बावीस सव्वीस पस्तीस सत्याहत्तर एकवीस असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल सहीने सांकेतिक करून काढण्यात आला असून हा शासन निर्णय महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व सचिव महाराष्ट्र शासन गोविंद कांबळे यांच्या डिजिटल सहीने निर्गमित केला आहे. आणि या शासन निर्णयाची लिंक येथे ही दिलेली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे, तेथून निर्णय घेऊन वाचू शकता, पीडीएफ घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.